Rajkumari sugran kattaमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सुशिला. त्यासाठी इथे मी मुरमुरे घेतलेले आहेत. तर आपल्या आपल्याला कधी कधी काय होतं, पित्त होतं पोहे खाल्ल्यामुळं. तर ही पचायलाही सुशिला खूप छान, खायला पण खूप छान आणि पटकन अशी ही होते ही सुशिला. त्यानंतर आपल्याला कधी कधी होतं की तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस आपण ही सुशिला करून खाऊ शकता. अगदी छान, लहानापासून मोठ्यापर्यंत खूप आवडते. माझ्या घरात तरी स्वयंपाक नाही केला तरी सुशिला केली तरी चालतं. तर आपण मुरमुरे भाजून घेतलेले आहेत. तेल इथे तीन पळ्या वापरल्या आहेत. त्यानंतर मोहरी ॲड केलेली आहे, मोहरी, जिरे, त्यानंतर कांदा आपल्याला ह्याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी मिरची ॲड केलेली आहे. मोहरी मोहरी आणि आई फोडणीला जर मोहरी नसेल आणि घरात जर आई नसेल तर जिंदगीत रस नाही. तुम्ही काय म्हणताय मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा, आपण हे सगळं कोथिंबीर नंतर टाकायची आहे, कढीपत्ता इथं, नंतर कांदा, नंतर शेंगदाणे आपल्याला मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ह्याला असं व्यवस्थित असं फ्राय करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे टोमॅटो ॲड करायचा आहे. मीठ ॲड केलेलं आहे मी, म्हणजे आपलं व्यवस्थित येऊन हळद ॲड केलेली आहे. नंतर आपल्याला इथे टोमॅटो ॲड करायचा आहे. काय होतं, मीठ टाकल्यानंतर टोमॅटो बारीक होतो आणि मुलं पण खातात मग, आणि फ्लेवर असा एकदम मस्त येतो त्याला. त्यानंतर आपल्याला ह्याला असं हे करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने सुशिला खूप भारी होते, खूप खूप म्हणजे खूप. त्यानंतर थोडंसं आपल्याला इथे लाल तिखट ॲड करायचे. तुम्ही जर तिखट खात नसाल तर काहीच प्रॉब्लेम नाही, नाही टाकलं तरी चालेल. पण काय होतं, ह्याला असा फ्लेवर नसतो आणि पाणी टाकल्यामुळे ते लूज पडलेले असतात, त्यामुळे त्याला हिरवी मिरची लागत नाही. त्यामुळे लाल मिरची शक्यतो टाकाच, त्यामुळे छान होतं आणि मग व्यवस्थित असा मसाला लागल्यानंतर छान लागते सुशिला. ही बघा मस्त असे आपल्याला हलवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. सर्व असं मिक्स झालं ना, थोड्या वेळ आपल्याला ठेवायचं आहे. तसं जास्त क्वांटिटी केली की थोडासा प्रॉब्लेम होतो, पण काही हरकत नाही. खायला बसलं ना की काही वाटत नाही केलेल्याचं, आणि मग मनाला पण शांती वाटते की मुलं खातायत म्हणून. आपल्याला असं अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे. पित्त अजिबात होत असेल, तुम्ही नाश्त्याला जर पोहे खात नसताल तर हा पदार्थ नक्की करून बघा, अगदी तुम्हाला आवडणार आहे. आमच्याकडं तर खूप खातात, तुमच्याकडे खातात की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मस्त अशी सुशिला करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितला असेल तर कमेंट करा आणि सु सुशिला करून खाल्ली असली तरी मला कमेंट करा. आमच्याकडे इथे खूप घाई असते कुठला पदार्थ बनवला की, त्यामुळे मला घाई होते आणि ते सांडलं जातं. मुलं मम्मी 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 करत असतात. आणि तर ही सुशिला खा, मजा करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहा आणि असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.